नमस्कार, श्रद्धा स्टुडिओमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मण्यांची तोरणपट्टी. तोरणपट्टी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला असा एक षटकोन बनवून घ्यायचा आहे. तर हा षटकोन बनवण्यासाठी मी सुईमध्ये धागा ओवलेला आहे आणि त्याला एक गाठ मारून घेतलेली आहे आणि त्यानंतर हिरव्या कलरचे 6 मणी मी ओवून घेतलेले आहेत. 6 मणी ओवल्याच्या नंतर जो सगळ्यात पहिला मणी आहे त्या मण्यातनं सुई घालून पुढील सर्व मण्यातनं सुई फिरवून घ्यायची आहे. अशा प्रकारे सगळ्या मण्यातनं आपण सुई फिरवून घेतलेली आहे आणि असा एक राऊंड तयार होईल, गोल तयार होईल. हा राऊंड तयार झाल्यावर आता पुढे आपल्याला 5 सफेद मणी भरून घ्यायचे आहेत. 5 मणी भरल्याच्या नंतर हा हिरवा एक म्हणून आपण तो 6वा मोजणार आहोत. तर ज्या मण्यातनं धागा आलेला आहे त्याच्या ऑपोजिट साईडनी आपण सुई बाहेर काढून घेणार आहोत. हे बघा, जेणेकरून आपला असा एक राऊंड तयार होईल. आता पुढच्या मण्यात जायचंय, पुढच्या हिरव्या मण्यात जायचंय. आता 5 मणी न घालता, हा बघा, हा 1 2, आता फक्त 4च मणी घालायचे आहेत. राऊंड आपल्याला 6 मण्यांचा करायचा आहे, पण राऊंड तयार 6 मण्यांचा राऊंड तयार होण्यासाठी 2 मणी आपल्याकडे ऑलरेडी आहेत. आता फक्त 4 मणी भरून हा राऊंड आपण पूर्ण करणार आहोत. 4 सफेद मणी भरले. आता अगोदरच्या पाकळीचा हा जो शेवटचा मणी आहे त्यातून आपल्याला सुई वरच्या दिशेने खाली काढून घ्यायची आणि ज्या मण्यातनं धागा आलेला आहे त्यातूनही सुई बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे. आता पुन्हा एक मणी पुढे सरकायचे. हे बघा, पुन्हा मी 4 सफेद मणी ओवले. आता जी पाकळी आपण बनवली त्यातला हा जो शेवटचा मणी आहे त्यातून वरच्या दिशेने सुई खालच्या दिशेला काढायची आणि ज्या मण्यातनं धागा आलेला आहे त्या मण्यातूनही सुई बाहेर काढून घ्यायची आणि एक मणी पुढे सरकायचे. पुन्हा 4 सफेद मणी. हे बघा, 4 सफेद मणी ओवून घेतले. पुन्हा सेम, हे बघा, आताची जी पाकळी आपण बनवली त्याच्या शेवटच्या मण्यातनं सुई काढली आणि बरोबरच ज्या मण्यातनं धागा आलाय त्या मण्यातनं सुई बाहेर काढून घेतली. एक मणी पुढे सरकायचं, पुन्हा 4 मणी भरायचे. हे बघा, पुन्हा तेच. आणि आता आपण शेवटाला आलेलो आहोत. तर शेवटी बघा 1 2 3, 3 मणी आहेत. तर शेवटी 4 मणी न भरता 3च मणी भरायचे. मी एक मणी पुढे सरकली आहे नेहमीप्रमाणे.
हे बघा, आणि आता ही जी पाकळी आहे या पाकळीचा जो खालचा मणी आहे त्यातून सुई खालच्या दिशेने वरच्या दिशेला काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि आता फक्त 3च सफेद मणी भरायचे आहेत. आणि या साईडची जी पाकळी आहे त्यातला हा जो शेवटचा मणी आहे त्यात वरच्या दिशेने खालच्या दिशेला सुई काढायची आहे आणि या पुढचा जो हिरवा मणी आहे त्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, हे आपलं एक फूल तयार झालं, म्हणजे ही आतली लेयर तयार झाली. वरती पण सेम तसंच करायचं आहे, फक्त आपण कलर बदलणार आहोत मण्यांचा. तर आता इथून आपल्याला या मधल्या मण्यात यायचं आहे, तर आपण ही सुई फिरवत फिरवत वरच्या मधल्या मण्यात आणणार आहोत. हे बघा, कोणत्याही टॉपच्या मण्यात आणायचं आपल्याला. आता पुन्हा 5 मणी भरून घ्यायचे आहेत. आता इथे मी लाल कलरचे मणी घेते. 5 मणी ओवल्याच्या नंतर ज्या मण्यातनं धागा आलेला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई बाहेर काढायची अशा प्रकारे आणि 1 2 2 मणी पुढे सरकायचं आहे. नीट लक्ष द्या. इथे आपण 6चा एक राऊंड केला, हा सफेद मिळून 6वा. त्यानंतर 1 2 2 मणी पुढे सरकलोय. आता 1 2 3 मणी आहेत, आपल्याला फक्त 3च मणी भरायचे आहेत. आणि आत्ताची जी पाकळी आहे त्या पाकळीचा शेवटचा मणी त्यातून वरच्या दिशेने सुई खालच्या दिशेला काढायची आणि पुन्हा हेच 2 मणी पुढे सरकायचे आणि आता कॉर्नरला यायचं आहे षटकोनाच्या. नेहमी लक्षात ठेवा, आपण जेव्हा पण षटकोनाच्या कॉर्नरला येतो तिथे आपल्याला 4 मणी सुरुवातीला फक्त 5 मणी घालायचे आहेत, बाकी इथे 4 4 4 4 4 आणि मध्ये फक्त आपण जे 2 मणी पुढे सरकतो तिथे आपल्याला 3 मणी घालायचे आहेत. मी पुन्हा एकदा दाखवते. आता आपण कॉर्नरला आलेलो आहोत, तर कॉर्नरला 1 आणि 2च मणी आहेत. तर हा राऊंड पूर्ण होण्यासाठी आपल्याला 4 मणी ओवावे लागतील. हे बघा, आता ही जी अगोदरची पाकळी आहे त्यातनं वरच्या दिशे हा जो शेवटचा मणी आहे त्यातून वरच्या दिशेने खालच्या दिशेला काढून घ्यायची. मग ज्या मण्यातनं धागा आलाय त्या मण्यातनं ही सुई बाहेर काढून घ्यायची आणि हे बघा, हे असं दिसेल. आता हे 2 मणी पुढे सरकायचे मधले.
आता बघा, 2 मणी पुढे सरकल्यानंतर 3 मणी आपल्याकडे आहेत, फक्त 3 मण्यांचीच गरज लागणार आहे. हे बघा, 3 मणी ओवून घेतले. नेहमीप्रमाणे अगोदरच्या पाकळीतला शेवटचा मणी, त्यातून वरच्या दिशेने खालच्या दिशेला सुई काढून घ्यायची आणि 2 मणी पुढे सरकायचे. आता आपण बघा अजून एक मणी पुढे सरकून कॉर्नरला आलेलो आहोत. आता पुन्हा कॉर्नरला आपल्याला 4च मणी भरायचे आहेत, कारण 1 2 2 मणी आपल्याकडे आहेत. मग पुन्हा 4 मणी भरल्याच्या नंतर हे 2 मणी आपण पुढे सरकणार आणि मग 3 मणी भरणार. असं करून हे आपण पूर्ण करायचं आहे. जसं आपण ह्याचं लास्टला मी तुम्हाला दाखवलं 3 मणी आपण फक्त भरून आपण हा बंद करतो, तसंच हेही आपल्याला तसंच बंद करून घ्यायचं आहे. जो पूर्ण झाल्यावर हे बघा असा दिसेल. आता असे वेगवेगळ्या कलरची षटकोन बनवून घेतलेले आहेत. हे बघा, गुलाबी, निळा, जसं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कलर निवडू शकता. आणि असे हे षटकोन बनवून घ्यायचे आहेत वेगवेगळ्या कलरनी. आणि मग हे षटकोन बनवून झाल्यावर आपण बघा मी हे असं मध्ये सफेदनी जोडून घेतलंय. आता हे कसं जोडायचं हे मी तुम्हाला दाखवते. तर मी हे बघा हा एक षटकोन घेतला, तो मी ह्याच्या पुढे तुम्हाला कसं जोडतात हे दाखवते. हे पहा, आता हा षटकोन आपल्याला इथे जोडायचा आहे, त्यासाठी हे मी असे समोरासमोर ठेवले. त्यानंतर कोणत्याही ह्या एका षटकोनात ना आपल्याला हे बघा हा जो ही लाईन आपल्याला जोडायची आहे, तर त्यातला जो शेवटचा मणी आहे त्यातून मी सुई काढून घेतली बाहेर. हे बघा अशा प्रकारे. मग एक सफेद मणी घ्यायचा. हे बघा, सफेद मणी घेतल्याच्या नंतर ही लाईन आणि ही लाईन समोरासमोर ठेवायची आहे, हे बघा अशी. आणि जर आपण इथून सफेद मणी भरलाय तर ह्याच्या तिरका, अपोजिट तिरका आहे बघा. तर मी हे बघा ह्याच्या पुढचा मणी त्यातून मी सुई अशी बाहेर काढून घेणार आहे. हे बघा, आता पुन्हा एक सफेद मणी ओवायचा आहे. आता ह्याच्या समोर हे बघा आपला धागा या दुसऱ्या मण्यातनं आलेला आहे, तर ह्याच्यामधून ह्याच्या तिरका मणी म्हणजे ह्याच्या तिसरा मणी तिथून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे बघा, धागा जास्त घट्ट ओढू नका. त्यानंतर पुन्हा एक सफेद मणी ओवायचा, पुन्हा तेच ह्याच्या अपोजिट वाला मणी तिरका, त्यातून सुई बाहेर काढायची आहे. असंच करत करत हे आपल्याला बंद करून घ्यायचंय, म्हणजे जॉईन करून घ्यायचंय. आता बघा ह्याच्या अपोजिट हा मणी आहे.
पुन्हा एक मणी भरायचा आहे आणि आता ह्याच्या अपोजिट हा आहे, इथून आपण सुई बाहेर काढून घेणार आहोत. हे बघा, हे झालं आपलं जॉईन करून. आता हा धागा या 2-3 मण्यातनं फिरवायचा आहे या षटकोनामध्ये, जेणेकरून तो फिक्स होईल आणि मग त्याला एक गाठ मारायची आणि धागा कट करायचा आहे. आता मी इथे गाठ मारून घेते. अजून एक तुम्हाला मी पट्टी जोडून दाखवते षटकोन. तर त्यासाठी मी पुन्हा एक षटकोन घेतला आहे जो आपण ह्याला जोडणार आहोत. तर स्टार्टिंगला जी ही लाईन आहे त्यातला शेवटचा मणी, त्यातून सुई बाहेर काढून घेतली. मग एक सफेद मणी भरायचा आणि या लाईनीतला दुसरा मणी, त्यातनं आपण सुई खालच्या दिशेने वरच्या दिशेला काढून घ्यायची. हे बघा, मग पुन्हा एक सफेद मणी भरायचा. आता ह्याच्या अपोजिट, तिरका अपोजिट, हे बघा असं समोरासमोर ठेवायचं, ह्याचा अपोजिट हा आहे, त्यातून आपण सुई अशा प्रकारे बाहेर काढून घ्यायची. पुन्हा एक मणी भरायचा, ह्याचा अपोजिट मणी जो आहे त्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. म्हणजे आपण हे करतोय जे करतोय त्याला क्रिस क्रॉस म्हणतात. सुई आपण क्रिस क्रॉस बाहेर काढायची आहे. पुन्हा सफेद मणी ओवायचा, ह्यातून बाहेर काढून घ्यायचं. आता एक शेवटचा सफेद मणी आणि मग यातून बाहेर काढायचं. हे झालं आपलं जॉईन. आता हा धागा इथे 4-5 मणी फिरवायचा आणि ह्याला गाठ मारून घ्यायची.
आपली तोरणपट्टी बनवून तयार आहे, जी पूर्ण झाल्यावर अशी दिसेल.
जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.